शांती ब्रह्म पुष्प चौथे, पृष्ठ क्रमांक तीस पासून सुरू. अनपेक्षितपणे झालेली गुरुभेट आणि त्यांनी इथे राहण्यासाठी दिलेली अनुज्ञा इतकी विलक्षण होती की एकनाथाला समजेना की मला याबद्दल आश्चर्य जास्त वाटते आहे की आनंद. आजचा उगवलेला दिवस आपले भाग्य उजळणारा ठरला. आज त्या भटजीबुवांकडचे जेवण तृप्ती देणारे ठरले. जनार्दन स्वामी एकनाथाला घेऊन आपल्या निवासस्थानी आले. एकनाथांनी तिथे आल्याबरोबर गुरुपत्नीला नमस्कार केला. यावरून त्याच्यावर झालेल्या संस्काराची उभयता पतीपत्नींना जाणीव झाली. गुरुपत्नी म्हणाली, बाळ, तू कोण? इथे कसा आलास? एकनाथ म्हणाला, मी पैठणच्या कुलकर्ण्यांचा मुलगा. माझे आईवडील माझ्या लहानपणीच देवाघरी गेले. एकनाथाने सारे खरे सांगितले असले तरी आजी आजोबांचा उल्लेख हेतुपुरस्सर त्याने केला नाही. कारण मग स्वामींनी विचारले असते, तू त्यांची परवानगी घेऊन आलास ना? नाहीतर इथे राहण्याची त्यांची अनुज्ञा घेऊन मगच तू इथे ये आणि खुशाल हवा तितके दिवस राहा. मग मात्र गुरु आज्ञा उल्लंघन करणे अवघड होईल व त्यांच्या आज्ञेचे पालन करायचे ठरवले तर आजी आजोबा मला डोळ्याआड करायला कालत्रयी राजी होणार नाहीत. त्यामुळे तो आजी आजोबांबद्दल काहीच बोलला नाही. गुरुपत्नीचे मन मात्र हळहळले. अरे रे, मुलाला आईबाप नाहीत, बिचारा. एकनाथ जनार्दन स्वामींच्या घरीच त्यांच्या कुटुंबातला एक म्हणून राहू लागला. स्वामी उठण्यापूर्वी उठून गुरुसेवेला प्रारंभ करावा. त्यांच्या स्नानाची तयारी, संध्येची आणि देवपूजेची तयारी, कामावर जाताना घालायच्या कपड्यांची व्यवस्थित मांडणी, त्यांची वस्त्रे धुणे इत्यादी कामे तो बिनबोभाट आणि तत्परतेनं करी. यामुळे गुरुपत्नीचे काम बरेच हलके होई. इथले वास्तव्य तसे पैठणच्या मानाने खडतर होते. मुख्यतः पैठणचे हवामान आणि या डोंगर माथ्यावरच्या हवामानात महद अंतर होते. इथले सुसाट वारे, पहाटेचा विलक्षण गारवा आणि दुपारी सूर्याचा प्रखर ताप, त्यामुळे इथल्या वातावरणाशी समरस होताना त्याला फार कष्ट पडत होते. प्रयास जाणवत होते. पण गुरु सानिध्याचा आनंद इतका अलौकिक होता की त्यापुढे या क्षुल्लक कष्टाची त्याला क्षिती वाटत नव्हती. एकनाथाचे सामान्य ज्ञान, पाठांतराची विविधता, रामायण महाभारताच्या कथांची समज आणि संत सत्पुरुषांबद्दलचा आदरभाव, कीर्तन प्रवचन ऐकण्याची व समजण्याची धारणा पाहून जनार्दन स्वामी खुश झाले. याला घडवण्यासाठी मला विशेष प्रयास पडणार नाहीत. मी समजावून सांगण्यापूर्वीच त्याला बऱ्याचशा गोष्टी आधी माहीत असतील. ज्ञानेश्वर माऊलीने म्हटल्याप्रमाणे बाळपणीच सर्वज्ञता वरीतया असा या मुलाच्या बाबतीत मला अनुभव येईल. हा असा शिष्य मला मिळाला हे माझे महद्भाग्य, पूर्वसुकृतच म्हणावे लागेल. हा आपणहून माझ्याकडे आला यात काहीतरी ईश्वरी संकेत असला पाहिजे. जनार्दन स्वामींचे वाचन विपुल होते व ते श्री ज्ञानेश्वरीचे नित्य वाचन करीत. आता त्यांनी एकनाथासाठी ज्ञानेश्वरीवर विवेचन सुरू केले.
गीतेचा एक श्लोक व त्यावर ज्ञानेश्वर माऊलीने लिहिलेल्या अनेक ओव्या ते या शिष्याला समजावून सांगत व हा शिष्यही तल्लीनतेने गुरुमुखातील अमृतवाणी प्राशन करी. शिष्याची प्रत्येक विषयातील गती आणि आत्मसात करण्याची कुवत पाहून गुरूंचा आनंद वृद्धिंगत होऊ लागला. या मुलाची बौद्धिक भूक विलक्षण समर्थ आहे. मी देईन ते खाद्य हा पचवू शकेल याची त्यांना खात्री होत होती. ज्ञानेश्वरीच्या अनुषंगाने रोज नवा विषय प्रतिपादन केला जायचा. प्रपंच साधून परमार्थाचा लाहो कसा घ्यावा हे स्वामींनी स्वतःच्या आचरणाने एकनाथांच्या मनावर बिंबवले होते. गृहस्थाश्रमी असूनही ते परमार्थात फार वरच्या पायरीप्रत पोहोचले होते. आपणची विश्व झाला तरी भेदभाव सहजची गेला, म्हणून द्वेष ठेला तया पुरुषा. आपण विश्व होणे म्हणजे काय, नराचा नारायण कसा होऊ शकतो याचे विवेचन सुरू झाले. मनीचा द्वेष मत्सर नाहीसा केला की आपोआप दृष्टी व्यापक होते व भेदाभेद नष्ट होतो. मनाची कूपमंडूक वृत्ती दूर होते. स्वार्थच संपतो व माणूस उंचावतो. आपपरभावाच्या पल्याड जातो व व्यापक दृष्टी प्राप्त होते. असा पुरुषच पूर्ण पुरुष होतो. म्हणजे त्याची दृष्टी पायाजवळ न राहता विश्वव्यापी होते. गुरुमुखातून स्त्रवणारी ही गंगौघाप्रमाणे पवित्र वाणी एकनाथ चातकाच्या अधीरतेने मनात साठवी. रात्री तो विषय मनात घोळवून त्याचे मनन चिंतन सुरू होई व ज्ञानेश्वरांनी सांगितलेल्या आदर्श पुरुषाप्रमाणे आपण आचरण ठेवायचे व स्वये विश्व व्हायचे हा त्याला निजध्यास लागे. साठवलेले वठवता आले पाहिजे ही त्याची तळमळ असे. अभ्यास वाढत होता तशी तशी गुरु शिष्यांची जवळीक वाढत होती. एकमेकांची ओळख पटत होती. नाथाला वाटायचे, माझे शिष्यपण धन्य झाले. अशा विलक्षण प्रज्ञेचा विषय सुलभ करून सांगणारा गुरु मला भेटला. त्यांचा रुजू स्वभाव आणि पितृवात्सल्याचा वर्षाव करणारी त्यांची वृत्ती या साऱ्या अमौलिक दैवी गुणांचा लाभ मला होतो आहे. माझ्यासारखा भाग्यवंत मीच. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. अशा प्रार्थनेनं तो आपली दिनचर्या सुरू करी. आता एकनाथ जनार्दन स्वामींच्या सानिध्यात पूर्णपणे रुळला होता. एकदा तो नम्रपणे म्हणाला, गुरुदेव, क्षमा असावी. माझ्या मनात फार दिवसांपासून एक शंका डाचत आहे. ती काही केल्या स्वस्थ बसू देत नाही. ती शंका विचारू?
हो हो, अगदी निशंकपणे विचार. आपण एवढे थोर, ज्ञानी, परमार्थात उच्च पद प्राप्त झालेले, सर्वव्यापी दृष्टी असणारे सत्पुरुष, पण आपण यवनांची चाकरी का करता? म्लेंछांच्या सेवेत आपण धन्यता का अनुभवता? स्वामी किंचित हसले. त्यांच्या बोटातली स्मरणी थोडी वेगवान झाली. धवलशुभ्र मिशा कौतुकाने फुरफुरल्यासारख्या वाटल्या. ते म्हणाले, एक्या, अरे तुझी ही शंका अनेकांच्या मनी उद्भवलेली शंका आहे. ती तू फक्त शब्दांकित केलीस. आता आजच्या विषयाला धरून म्हणजे नैनम छिंदंती शस्त्राणी, मी त्याचा उहापोह करतो व त्या अनुषंगाने प्रारब्ध कर्माचाही थोडासा खुलासा होईल. ते म्हणाले, देह पंचमहाभूतापासून थोडा थोडा अंश घेऊन निर्माण होतो. तो देह आपला नसतो तर पंचमहाभूतांच्या मालकीचा असतो. म्हणून देह म्हणजे मी नव्हे ही बुद्धी स्थिर व्हायला हवी. माणूस मेला की देह भूमीवरच राहतो, फक्त त्यातलं चैतन्य निघून जातं. हे चैतन्य म्हणजेच आत्मा. देह अनंत दिसत असले तरी त्यातले आत्मा तत्व एकच असते. आणि थोडं स्पष्टीकरण करून थोडं सोपं करून सांगतो. समज दोन रांजण भरलेली आहेत. एक गंगाजलाने भरला आहे आणि दुसरा सांडपाण्याने भरला आहे. त्यात सूर्यकिरण पडले तर त्या गंगाजलातले किरण पवित्र आणि दुसऱ्यातले किरण अपवित्र असं आपण म्हणतो का? त्यामुळे सूर्य पवित्र अपवित्र होतो का? नाही ना. तसेच हे आहे. हे रांजण म्हणजे आपली विविध विकाराने भरलेली शरीरे व सूर्यकिरण म्हणजे त्या ठिकाणी असलेलं चैतन्य, ईश्वरी अंश, आत्मा, काय हवं ते म्हण. म्हणून सर्वत्र समबुद्धी असावी. दुसराही आपल्याच सारखा आहे ही दृष्टी ठेवावी. मला गोड बोलल्यावर बरे वाटते, गोड खाल्ल्यावर बरे वाटते, तद्वत दुसऱ्यालाही तसेच हवे असते हे ध्यानात ठेव. ही व्यापक दृष्टी आली की देह म्हणजे मी नव्हे ही भावना दृढ होऊ लागते व स्वतःच विश्व असल्याचा विश्वास वाटतो. एकनाथ बालसुलभ उतावीळपणे म्हणाला, म्हणजे गुरुदेव एकाचा जनार्दन होतो, होय ना? एकस्याहम बहुत. या वेदांत तत्वाचा उलगडा चुटकीसरशी करणाऱ्या एकनाथकडे ते कौतुकानं पाहू लागले. पण गुरुदेव, आपण अजून माझ्या शंकेचे निरसन केले नाहीत. आपण ही अशी चाकरी का करता? दामाजीसारख्या संत पुरुषानेही अशीच शाही चाकरी का केली? अरे, हळूहळू मी त्याच प्रश्नाकडे येतो आहे. मी चाकरी करतो म्हणजे तरी कोण चाकरी करतो? देहच ना? पण मी म्हणजे देह नव्हे. एकनाथाचे समाधान झाले नव्हते.
त्याच्या चेहऱ्यावरचे साशंक भाव पाहून स्वामी म्हणाले, ज्याप्रमाणे जन्म कुठे घ्यायचा हे जीवाच्या स्वाधीन नसते, तद्वत आपल्या वाट्याला कुठला कर्मयोग येईल हेही प्रारब्धावर अवलंबून असते. एका आईबापाच्या पोटी जन्म घेतलेली मुले भिन्न बुद्धीची व भिन्न व्यवसाय करणारी निपजतात हे आपण पाहतोच. पण वाट्याला आलेले कर्म लहान मोठे न म्हणता, उच्च नीच न म्हणता प्रामाणिकपणे करीत राहणे म्हणजे सुद्धा ईश्वर सेवाच आहे. कर्म कधीच वाईट नसतं, फक्त करणाराने आपले मन आणि बुद्धी शुद्ध ठेवून कर्म आचरायला हवे. जाणता अजाणता घडलेली बरी वाईट कर्मे ईश्वरार्पण करण्याची बुद्धी ठेवली की कर्मबंधनाचे गुणदोष कर्त्यास बाधक होत नाहीत. हरिश्चंद्र राजा होता, पण त्याला डोंबा घरी चाकरी करावी लागली, हा त्याच प्रारब्धाचा योग. श्रीकृष्ण देव होता, पण त्याने अर्जुनाचे सारथ्य केले, त्याचे कारण काय? सीतामाई तर साक्षात आदिशक्ती, पण तिच्या नशिबी सातत्याने वनवास आला, त्याचे तरी उत्तर काय? प्रारब्ध योगच. मी सुद्धा चाकरी प्रारब्ध योगाचे फल मानतो. त्या चाकरीला हा देह सोपवून दिला आहे, पण हे प्राप्त कर्म मी इमाने इतबारे करतो, त्यात कोणती कसूर होऊ देत नाही. म्लेंछ हिंदू हा भेदभाव मनी ठेवीत नाही. केवळ ईश्वर सेवा हा भाव नित्य असतो. म्हणून तर सुलतानाची माझ्यावर मेहेर नजर आहे. तो माझ्या कोणत्याच धर्मकृत्यात आड येत नाही, उलट मला खास सवलती देतो. हे सारे प्राप्त कर्म सचोटीने आचरत असताना मन मात्र अहर्निश ईश्वर चिंतनात असते. यामुळे मला मिळणाऱ्या यशाने मी हुरळून जात नाही, अगर अपयशाने मी खचूनही जात नाही. एकनाथ ज्ञानदेवांचे उदाहरण देऊन म्हणाला, जो यथा लाभेन तोखे अलाभेन पारुखे. हे अध्ययन अध्यापन म्हणजे सुखसंवाद असत. देणाराने किती दिले हे कळत नसे आणि घेणाराने किती घेतले याचंही मो मोजमाप नसे. अधूनमधून जनार्दन स्वामी त्याची कसोटीही घेत, पण मूलतः शांत रसात न्हावून निघालेला हा शिष्य आपला तोल कधीही ढळू देत नसे. स्थिरचित्त असणे हे ईश्वर प्रसादाचे अमाप देणे असते. त्यामुळे प्रगतीची घोडदौड होऊ शकते. क्रमशः लेखन लीला गोळे, अभिवाचन श्रद्धा देव.